हातात पैसाच टिकत नाही, आला पगार की संपला, हे बऱ्याच जणांना बोलताना आपण ऐकतो. मग याचं मुख्य कारण काय आहे तर शिस्तीचा अभाव, फिनान्शियल लिटरसीचा अभाव. दोन मित्र असतात, एक उधळ्या असतो, दुसरा कष्टकरी असतो आणि त्याच्याकडे एक फिनान्शियल डिसिप्लिन असतं. तर तो आलेला पैसा साठवत असतो आणि त्याचं आयुष्य स्थिर स्थावर होतं. मात्र दुसरा आलेला पैसा आयुष्यभर त्यांनी कमवलेला पैसा कधी उरलाच नाही आणि त्यांनी आयुष्य कधी त्याचं स्टेबल झालंच नाही. मग याच्यासाठी साधा नियम आहे की तुम्हाला जर फ्रीडम हवं असेल तर तुम्हाला फिनान्शियल लिटरसी, फिनान्शियल डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक साधा फॉर्म्युला आहे, वीस तीस पन्नास. पन्नास टक्के तुम्ही अशा गोष्टींसाठी खर्च करा जसं की तुमचं रेंट आहे, ग्रॉसरीज आहे. तीस टक्के तुम्ही अशा गोष्टींसाठी करा की जे तुम्हाला हॉबीज आहेत, तुम्हाला आवड आहे, छंद आहेत, हॉटेलिंग वगैरे इत्यादी गोष्टींसाठी. आणि उरलेले वीस टक्के कंपल्सरी इन्व्हेस्टमेंट आणि डिस सेव्हिंग्समध्ये तुम्ही लावले पाहिजेत. तर आजच तुम्ही तुमचा आलेला पैसा कशा पद्धतीने खर्च करता हे लिहून काढा. फ्युचर प्लॅन काय आहे फिनान्शियल लिटरसीच्या बाबतीत हे देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.